मुंबई, Thane, Ratnagiri, Sindhudurg ला आज मुसळधार पावसाचा इशारा, तर Palghar ला रेड अलर्ट. Palghar मधील शाळा आज बंद, सतर्क राहण्याचा इशारा. Raigad च्या महाडमध्ये मुसळधार पाऊस. सावित्री नदीनं ओलांडली धोका पातळी. नगर परिषदेकडून सायरन वाजवून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. कोल्हापुरातील राधानगरी धरण भरलं. 4 स्वयंचलित दरवाजे उघडले. पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांनी काळजी घ्यावी अशा सूचना. संभाजीनगरमधील मुसळधार पावसामुळे वेरूळ लेणी परिसरामध्ये सीतान्हाणी धबधब्याला रौद्ररूप. धबधबा पाहायला पर्यटकांची प्रचंड गर्दी. Raigad जिल्ह्यातील खोपोलीमध्ये मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर दरड कोसळली. मुसळधार पावसामुळे डोंगरावरील माती आली महामार्गावर. काही काळासाठी वाहतुकीवर सुद्धा परिणाम. 26 जुलै 2005च्या मुंबईतील महाप्रलयाची 20 वर्ष. पावसाचा हाहाकार आणि मृत्यूचं तांडव दाखवणाऱ्या दिवसाच्या काळ्या आठवणी आजही ताज्या. वाचाळ आणि वादग्रस्त मंत्र्यांवर मुख्यमंत्र्यांची तीव्र नाराजी. फडणवीस दिल्लीवरून परत आल्यानंतर मंत्रिमंडळामध्ये फेरबदलाची शक्यता. खांदेपालटावर फडणवीस आणि अमित शहांमध्ये चर्चा. माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा मंगळवारपर्यंत घ्या. छावा संघटनेच्या विजय घाडगेंचा अल्टिमेटम. निर्णय झाला नाही तर अजित पवारांच्या दारासमोर आंदोलन करण्याचा इशारा. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचे समर्थक आज करणार शक्ती प्रदर्शन. खोटी माहिती पसरवून कोकाटेंची बदनामी केली जाते, समर्थकांचा आरोप. Nashik च्या सिन्नरमध्ये आज आंदोलन. महायुतीतील मंत्र्यांमध्ये जुंपली. सामाजिक न्याय विभागात माधुरी मिसाळ यांच्याकडून परस्पर बैठका. मंत्री संजय शिरसाट यांची नाराजी, तर मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशानुसार काम, माधुरी मिसाळ यांचं स्पष्टीकरण. धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा मंत्रिपद देण्याचे अजित पवार यांचे संकेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मुंडेंचा संबंध नसेल तर पुन्हा संधी देऊ, अजित पवार यांचं विधान. धनंजय मुंडे यांचा भ्रष्टाचार बाहेर काढल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, अंजली दमानिया यांचं आव्हान. धनंजय मुंडे भ्रष्ट, क्लीन चिट मिळाली म्हणता येणार नाही, कोर्टाच्या निर्णयावरून मुंडेंवर निशाणा.